नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आरक्षण. आरक्षणाचा विचार भारतीय दलित समाजासाठी एक मोठा प्रश्न बनला होता आणि डॉक्टर आंबेडकर यांचा त्यावर संघर्ष भारतीय समाजातील एक महत्त्वाचं वळण आहे. आज आपण पाहणार आहोत की डॉक्टर आंबेडकरांनी आरक्षणाचा प्रश्न कसा उचलला आणि त्यासाठी त्यांनी कशाप्रकारे लढा दिला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातील आरक्षणाच्या लढ्याच्या सुरुवातीपासून ते त्यांच्या ठरावापर्यंतचा सर्व प्रवास पाहणार आहोत. त्यांचा हा लढा कसा भारतीय समाजासाठी परिवर्तनकारी ठरला हे समजून घेऊ. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांनी आपल्या जीवनात जातीवादाचे भयंकर परिणाम अनुभवले. शाळेत त्यांना इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळे काढले जात होते. यामुळे आंबेडकरांचा मनोबल वाढला आणि त्यांचा संघर्ष सुरू झाला. मित्रांनो, आंबेडकरांनी शिक्षणाला महत्त्व दिले आणि त्यासाठी त्यांनी अनेक अडचणीवर मात केली. उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांनी भारताबाहेर जाऊन शिकायचे ठरवले. इंग्लंड आणि अमेरिकेत त्यांनी कायदा, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र यामध्ये शिक्षण घेतले. डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या जीवनातले एक महत्त्वाचे उद्दिष्ट ठेवले, म्हणजे दलित समाजाला समानता आणि अधिकार मिळावेत. त्यावेळी भारतातील दलित सामाजिक, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या अतिशय मागासलेला होता. त्यांना विविध संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अडचणी होत्या. डॉक्टर आंबेडकर यांनी प्रारंभिक काळातच दलित समाजाच्या हक्कासाठी संघर्ष सुरू केला. त्यांनी हिंदू महासभामध्ये सहभागी होऊन अस्पृश्यता आणि जातीवाद विरुद्ध आपली भूमिका मांडली. मित्रांनो, महात्मा गांधींनी हिंदू धर्मातील सुधारणा केली, परंतु आंबेडकरांचा दृष्टिकोन थोडा वेगळा होता. त्यांना दलित समाजासाठी स्वतंत्र राजकीय दर्जाची आवश्यकता होती. यामुळे गांधीजी आणि आंबेडकर यांच्यात मोठा वाद झाला, विशेष पुणे करार आणि हिंदू धर्म सुधारणा मुद्द्यावर. एकोणावीसशे सत्तावीसमध्ये पुणे करार झाला, ज्यामध्ये गांधीजी आणि आंबेडकर यांच्यात विवाद झाला. गांधीजींनी दलितांना हरिजन म्हणून स्वीकारले आणि त्यांना स्वतंत्र राजकीय दर्जा नाकारला. यामुळे आंबेडकरांनी आरक्षणाचा मुद्दा उचलला. डॉक्टर आंबेडकर यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोठी भूमिका उचलली. त्यांनी दीनदयाल उपाध्याय प्रस्ताव तयार केला, ज्यामध्ये त्यांनी आरक्षणाची व्यवस्था स्थापनेसाठी मागणी केली. त्यांनी दलित समाजाच्या हक्कासाठी स्वतंत्र निवडणूक आणि आरक्षणाची मागणी केली. मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर यांच्या भारतीय संविधानाच्या निर्माणामध्ये महत्त्वपूर्ण योगदान होते. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर एकोणावीसशे सत्तेचाळीस ते पन्नासपर्यंत आंबेडकरांनी भारतीय संविधान तयार केले. यामध्ये सर्व नागरिकांना समान हक्क आणि आरक्षणाचे प्रमाणपत्र दिले. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानात आरक्षणास मान्यता दिली, ज्यामुळे O B C, S C, S T यासारख्या मागासलेल्या वर्गांसाठी शासकीय नोकऱ्या आणि शिक्षण या संस्थांमध्ये आरक्षण मिळवले. मित्रांनो, आरक्षणामुळे दलित समाजाला शासकीय नोकऱ्यामध्ये प्रवेश मिळवला, तसेच शिक्षण आणि इतर सामाजिक क्षेत्रामध्ये समान अधिकार मिळाले. आज डॉक्टर आंबेडकर यांच्या संघर्षामुळेच दलित समाजाला एक नवा आत्मसन्मान आणि अधिकार मिळाला. आज डॉक्टर आंबेडकरांचा संघर्ष आणि त्यांचे कार्य सामाजिक न्यायासाठी एक प्रेरणादायक आदर्श म्हणून मानले जाते.
त्यांची धोरणे आणि आरक्षणासाठी केलेला लढा भारतीय समाजाच्या इतिहासात एक परिवर्तन घडवून आणणारा ठरला. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.